जालना लोकसभा निवडणूक 2024 जनतेचा कौल. रावसाहेब दानवे हे सामान्य माणसाच्या तळागाळात पोहोचलेले नेते आहे आणि त्यांच्यासोबतच असलेला प्रचंड जनसमुदाय, त्यामुळे पुन्हा एकदा विजय होणारच. चला तर मग बघूया जनतेचे मत, पाहूया सविस्तर बातमी.
पाटील दानवे हे सहाव्यांदा विजयाची हॅट्रिक करणार का?
रावसाहेब पाटील दानवे विजयाची हॅट्रिक 100% करणार, कारण रावसाहेब पाटील दानवे तळागाळातील सर्वसामान्यांचा असा नेता आहे. रावसाहेब पाटील दानवे सर्वसामान्यांच्या प्रश्नावरती दिवस रात्र सर्वसामान्यांसाठी अवेलेबल असतात. त्याचाच जर विरुद्धार्थी विचार केला तर कल्याण काळे 2009 मध्ये आले होते, तर त्या डायरेक्ट या पंचवार्षिकला 2024 मध्ये दिसत आहेत. त्यांना एक या त्यांच्या मतदारसंघातील पूर्ण गावाची सुद्धा माहिती नसेल आणि रावसाहेब पाटील दानवे हे प्रत्येक गावातील प्रत्येक कार्यकर्त्याला त्यांच्या नावानिशी ओळखतात. त्यामुळे त्यांच्या पाठीमागं प्रचंड असा जनसागर आहे आणि या जनसागराचं रूपांतर मतदानात होऊन रावसाहेब पाटील दानवे हे तिसऱ्यांदा प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील.
सरकारच्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी शेतकऱ्यांसाठी विविध योजना आणल्या, त्या योजनाविषयी तुम्ही समाधानी आहात का?
नक्कीच, मी एकटा समाधानी नसून पूर्ण देश हा माननीय पंतप्रधान मोदीजी यांच्या कामावरती समाधानी आहे. कारण मोदींनी जे काम केलं ते सर्वसामान्यांसाठी काम केलं. त्यामध्ये PM किसान योजना असेल, त्यामध्ये जो लाईटचा प्रॉब्लेम होता शेतकऱ्याचा, तो कुठेतरी त्यांनी तो दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परत आयुष्यमान भारत योजना असेल की 5 लाखापर्यंत प्रत्येकाला गोरगरिबांना त्यामध्ये उपचार मिळू शकतो. मोफत राशन योजना असेल, त्यामार्फत गोरगरिबांना येणाऱ्या पुढील 5 वर्ष सुद्धा मोफत राशन मोदीजी देणार आहेत. तसेच जर विचार केला तर मागील काही काळामध्ये मोदी सरकार येण्याच्या अगोदर रस्त्याची खूप मोठी समस्या होती, परंतु आता भारतामध्ये प्रत्येक प्रत्येक राज्यामध्ये मोदी साहेबांच्या काळामध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचे रस्ते या ठिकाणी झालेले आहेत. आणि शेतकऱ्यांसाठी त्यांनी परत सोलर योजना आणल्या सर ते आणि प्रत्येक गावाचा पाणी प्रश्न मिटवण्यासाठी जल जीवन ही योजना लागू केली. त्यामुळे ते होणाऱ्या होणाऱ्या पाण्यासाठी जी भटकंती होत होती खेड्यापाड्यातील लोकांची, ती कुठेतरी थांबलेली आहे. आणि मोदी साहेबांनी स्त्रियांना समोर ठेवून स्त्रियांचा जो त्रास होता, धूर चुलीवरती त्या खेड्यातील बाया चुलीवर जो स्वयंपाक करायचा, त्यापासून मुक्तता मिळावा म्हणून 100 रुपयामध्ये उज्ज्वला गॅस आणून आज प्रत्येक खेड्यातील व शहरातील गोरगरिबांना गॅस उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यमानामध्ये खूप मोठा असा बदल झालेला आहे आणि प्रत्येक नागरिक हा मोदी साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. जर पूर्ण हिंदूवासियाचे आणि पूर्ण देशाची अस्मिता असलेलं अयोध्येचं राम मंदिराचा प्रश्न गेले कित्येक वर्षापासून पेंडिंग होता, त्यानंतर यावर त्यामध्ये कोणत्या प्रकारचे त्यामध्ये सुधारणा झाली नाही. पण मोदी साहेबांनी आता राम मंदिराची उभारणी करून भारतवासियांना एक सुखद असा धक्का दिलेला आहे. आणि त्याचबरोबर 370 कलम जे भारतामध्ये दुसरा दुसरा देश निर्माण करत होतं, तसं जम्मू काश्मीर बाबतीत असलं 370 हे कलम त्यांनी रद्द करून भारताचं सार्वभौम ऐक्याचं दर्शन किंवा भारत हा अखंड आहे हे मोदी साहेबांनी त्यांच्या कामातून दाखवून दिलेलं आहे. रावसाहेब पाटील दानवे यांनी राज्य रेल्वे मंत्री असताना त्यांच्या पदाचा पुरेपूर वापर करून घेऊन जालना ते मुंबई वंदे भारत एक्सप्रेस चालू केली आहे आणि तसेच जालना ते जळगाव हा नवीन रेल्वे मार्ग सुद्धा रावसाहेब पाटील दानवे यांनी केंद्रामध्ये सँक्शन करून घेतलेला आहे. आणि तसेच रावसाहेब पाटील दानवे यांनी जालना सिटीमध्ये चौबाजूने जे रस्त्याचं जाळं विणलेलं आहे, त्यामुळे साहजिकच पूर्ण जनता रावसाहेब पाटील दानवे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत आणि ह्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये.